आता बातमी एक जळगाव जिल्ह्यातील बोदवड तालुक्यातील हिंगणे या गावातील आहे. हिंगणे या गावामध्ये पंतप्रधान घरकुल योजनेतील पात्र लाभार्थ्यांना चक्क मृत दाखवण्याचे काम ग्रामसेवकाने केलेले आहे. ग्रामसेवक दिलीप शंकर सुरवाडे हे हिंगणे येथे ग्रामसेवक म्हणून नियुक्त आहे. सुरवाडे यांनी खोटी माहिती कागदपत्रे बनवून शासनाची फसवणूक केलेली आहे, तसेच कर्तव्यात कसूर केलेला आहे. म्हणून सदर ग्रामसेवकावर फौजदारी गुन्हा दाखल करून त्यास निलंबित करण्यात यावे या मागणीसाठी भारत नामदेव पाटील, धनराज शिवदास पाटील, ज्ञानेश्वर दिगंबर पाटील, ग्रामपंचायत सदस्य मुकेश भास्कर पाटील, साहेबराव त्र्यंबक पाटील हे तहसील कार्यालयाबाहेर उपोषणास बसलेले आहे. या सर्व घटनेत हिंगणे येथील एका विधवा महिलेलाही वारस न लावता तिलाही मृत दाखवण्याचं काम या ग्रामसेवकांकडून करण्यात आलेलं आहे. अपघातामध्ये मृत पावलेले प्रवीण अशोक पाटील यांच्या पत्नी किरण प्रवीण पाटील यांनाही वारस नोंद न केल्या गेल्यामुळे त्याही या योजनेपासून वंचित राहिलेले आहे व आपल्याला न्याय मिळावा अशी मागणी त्यांनीही केलेली आहे.
माझं नाव ज्ञानेश्वर दिगंबर पाटील, हिंगणे गावातील रहिवासी, ग्रामपंचायत सदस्य मी स्वतः. आमच्या गावातील जिवंत व्यक्तींना मयत दाखवून त्यांचे घर हे कॅन्सल करण्यात आलेले आहे. तरी पंतप्रधान घरकुल यादी ड हे यादी त्यांचे नावं असून, पात्र असून त्यांचे नावं हे जाणून बुजून ग्रामसेवक यांनी बुद्धी पुरस्कार हे कॅन्सल केले. तर त्यांनी हे याच्या मागे कोण आहे याची खरी चौकशी करून आणि ग्रामसेवकवर कारवाई करण्यात यावी, हीच आमची मागणी आहे.
आमच्या या हिंगणे गावातील डच्या यादीमध्ये यांची नावं होते. सर्व नावं त्यांनी नंतर जाणून बुजून वगळण्यात आले आणि याच्याकरता शिवपर्यंत आम्ही तक्रारी केल्या, व्हिडिओ सुद्धा तक्रारी केल्या. एक दिवस फक्त विस्तार अधिकारी आले आणि तिथे सरपंच आलेच नाही. सरपंच पती आले होते, तर सरपंच पती म्हणायला लागले, मला याच्यातलं काहीच माहिती नाही म्हणे, किंवा हे कसं झालं, काय झालं, काहीच नाही. आणि ते सुरवाडे जे म्हणत होते ते आमच्याकडून चुकी झाली म्हणे बुवा. तर मागणी बुवा यांना न्याय मिळावा, आम्हाला न्याय मिळावा आणि यांना घरकुल मिळावे.
माझी अशी समस्या आहे की माझं घरकुल आलं आहे आणि ते रद्द करण्यात आलं आहे, कारण वारीस नसल्यामुळे. मी 7 वर्ष झाले या गावात राहते, सगळ्यांना माहिती आहे, पण तरी ग्रामसेवकनं सांगितलं नाही की वारीस लावायचं आहे म्हणून.